क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
त्या जयंतीनिमित्त या ठिकाणी सर्व समाजाचे, सर्व स्तरातले सर्व कार्यकर्ते, नेते या ठिकाणी सकाळपासून रीघ लागले. आज या ठिकाणी आमच्या विकासनगर येथील आता उमेदवार असणारे कामेश कांबळे या ठिकाणी आवर्जून आले. त्यांचं काम म्हणजे सर्वसाधारण समाजामध्ये बोलायला कमी परंतु कामाला जास्त अशा पद्धतीचा त्यांचा स्वभाव आहे आणि मितभाषी असूनसुद्धा कामाचा प्रचंड त्यांचा डोंगर आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी त्यांनी लहुजी साळवेंना अभिवादन करून एक प्रकारे त्यांनी कौल मागितलेला आहे की मलाही माझ्या समाजाची, माझ्या विभागाची, माझ्या प्रभागाची क्रांती करायसाठी आशीर्वाद द्या, अशा पद्धतीचं त्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे. ठीक आहे, आद्य क्रांतिगुरू आजपर्यंत ते फार दुर्लक्षित राहिले. आद्य क्रांतिगुरू ज्यांचे शिष्य लोकमान्य टिळक, वासुदेव बळवंत फडके अशा पद्धतीचे झाले. आणि जर क्रांतिकारक नसते तर महात्मा फुले घडले नसते, महात्मा फुले घडले नसते तर तुमच्या सावित्रीबाई फुले घडले नसते आणि सर्व स्तराचा उद्धार राहिला असता. परंतु काय विशिष्ट प्रवर्गाने त्यांचा इतिहास जाणून बुजून प्रकाशात आणला नाही. आज कामेशसारख्या तरुणांना, सगळ्यांना आम्हाला हे ज्ञात झालेलं आहे की हा क्रांतिकारक किती मोठा आहे, किती महान आहे. त्यांना खरं भारतरत्न द्यायला पाहिजे होतं, यांना खरं स्वातंत्र्य सैनिकाचा मान दिला गेला पाहिजे होता. परंतु ठीक आहे, आज आमची जमात जर सत्तेत आली तर आपली सर्व स्वप्न पूर्ण होतील अशी खात्री आहे. या ठिकाणी आपण यांच्या साक्षीनं कामेश भाऊंना आपण शुभेच्छा देऊया आणि येणाऱ्या निवडणुकीत यशस्वी होतील असं पाहूया. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.